नमस्कार, आज आपण एकदम टेस्टी आणि झटपट तयार होणारं साऊथ इंडियन स्टाईलमध्ये सांबारची रेसिपी बघणार आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर पॅनमध्ये चार ते पाच चम्मच तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, बारीक कट करून घेतलेला कांदा आणि कढीपत्ता ॲड करून घ्यायचा आहे. तो कांदा आता छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा एकदम हलकासा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. ते कांदा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक बारीक कट करून घेतलेलं गाजर ॲड करून घेणार आहे. आता ते गाजर कांद्यासोबत मस्त असं परतून घ्यायचं आहे. नंतर एक दोन ते तीन मिनिटासाठी झाकण लावून आपण हे गाजर शिजवून घेणार आहे. आता हे गाजर जे आहे मस्त शिजलेलं आहे. नंतर आता ह्यामध्ये पाव चम्मच हिंग, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच धनेपूड हे सर्व ॲड करून छान असं परतून घ्यायचं आहे. परत एकदा दोन ते तीन मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. नंतर आता ह्यामध्ये शिजवून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा ॲड करायच्या आहेत. तुम्ही वांग किंवा मुळा किंवा बटाटा तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी ॲड करू शकता. आता ह्यामध्ये अर्धी वाटी तूर डाळ भिजवून त्यामध्ये दोन टोमॅटो ॲड करून छान अशा दोन तीन शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घेतली होती. तर ही शिजवून घेतलेली डाळ ॲड करून घ्यायची आहे. आता ही सर्व एकत्र मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता ही दोन ते तीन मिनिटासाठी आपण झाकण लावून एकत्र शिजवून घेणार आहे. नंतर आता एका वाटीमध्ये सांबार मसाला घ्यायचा आहे. दोन ते तीन टेबलस्पून मी इथे सांबार मसाला घेतला आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून झालं आहे. आता हे सांबारमध्ये ॲड करून घेऊया हा सांबार मसाला. छान असं एकत्र मिक्स करून घेऊया.
आता ह्यामध्ये एक टेबलस्पून तूप ॲड करून घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ताही ॲड करायचा आहे. आता हे झाकण लावून तीन ते चार मिनिटासाठी मस्त शिजवून घ्यायचं आहे. तर एकदम झटपट हे साऊथ इंडियन स्टाईलचं सांबार बनवून तयार आहे. हे आपण जे सांबार बनवलं आहे हे राईससोबत खाल्लं जातं. जे इडलीसाठी जे सांबार असतं ते थोडं वेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. Thank you.